एक तुम्हाला आम्ही फोटो दाखवतो आहोत, थंबनेलला वापरलेला आहे, इथे बघा. अजय कुमार म्हणून जे अग्निवीर शहीद झालेले आहेत त्यांच्या वडिलांनी त्यांना सरकारकडून अठ्ठ्याण्णव लाख रुपये मिळाल्याची कबुली दिलेली आहे. हे सांगायचं कारण हे की राहुल गांधी यांनी संसदेमध्ये त्यांचं जे पहिलं भाषण विरोधी पक्ष नेत्यामधून म्हणून केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी हा जो खोटारडेपणा केला होता तो आता उघड झालेला आहे की अग्निवीर योजनेमधले जे शहीद आहेत किंवा अग्निवीर योजनाच कशी भंकस आहे आणि त्यांच्यावर जी काय पुढची टिप्पणी करायची ती गोष्ट वेगळी, पण त्यांना पैसे कसे मिळाले नाहीत असा त्यांचा तो मुद्दा होता आणि प्रत्यक्षामध्ये ते पैसे मिळालेले आहेत. खरं तर राजनाथ सिंग संरक्षण मंत्री त्यांनी तेव्हाच उभं राहून सांगितलेलं होतं. अडचण फक्त राहुल गांधींची नाहीये, राहुल गांधीला त्यांचे त्यांचं एक ठरलेलं राजकारण करायचं आहे आणि आम्ही तर आरोपच करतो की जो काही देशविरोधी अजेंडा आहे, लोकशाहीवरती हल्ला करणारा, त्याचे ते बळी आहेत, त्यांनी त्यांचं काय करावं, राजकारण करावं. मला आक्षेप त्याच्या पुढचं जाऊन आहे की त्यांचा पाठिंबा देणारा जो एक प्रचंड मोठा वर्ग आहे लिब्रांडूंचा आणि त्यांचे जे आता मतदार आहेत त्या सगळ्यांवरती माझा आक्षेप आहे. राजकीयदृष्ट्या मोदी अमित शहा यांचा तुम्ही पराभव घडवून आणा ती वेगळी गोष्ट, वेगवेगळ्या राज्यांमध्ये असा पराभव घडवून आणलेलाच आहे आणि आताही दोनशे चौतीस इतकी प्रचंड मोठी संख्या कधी नव्हते ते भारताच्या इतिहासात विरोधी पक्ष म्हणून जो काही आहे तो इतक्या मोठ्या पद्धतीनं निवडून आलेला आहे. त्याच्यामुळे लोकशाही बळकट झाली, विरोधी पक्ष बळकट झाले, हे सगळं झालं. आता हा जो मुद्दा ते उपस्थित करतात हा देश विघातक आहे, ह्याच्याकडे लक्ष देणार की नाही? ही फक्त आत्ताची गोष्ट नाहीये. राजीव गांधी राहुल गांधी यांनी हा खोटारडेपणा काही सहज केलेला नाहीये, संसदेच्या पटलावर फक्त केलेला असं नाही, बाहेर तर कितीतरी वेळा केलेला. चौकीदार चोर है याचं पुढं काय झालं सगळ्यांना माहिती आहे. ह्याच्या पुढचं आधीचं पण मी सांगतो तुम्हाला. हे जेव्हा गलवान खोऱ्यामध्ये जी काही झडप झाली त्याच्यामध्ये आपले वीस जवान शहीद झाले आणि त्यांचे शंभरच्या जवळपास जवान गेलेले आहेत. पण या सगळ्या वेळेस ज्या बातम्या समोर आल्या तेव्हा राहुल गांधी आणि ह्या सगळ्या त्यांना पाठिंबा देणाऱ्या लिब्रांडूंनी कुठल्या बातम्या खऱ्या मानल्या की ज्या पाकी त्या चायनाकडून दिल्या गेलेल्या बातम्या आहेत किंवा आंतरराष्ट्रीय माध्यमांनी दिलेल्या बातम्या त्या यांनी खऱ्या मानल्या. आणि ह्याच्या नेमकं उलट प्रत्यक्ष आपल्या सैन्याच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी समोर येऊन जी जी माहिती दिली ती सगळी यांनी खोटी मानली, त्याच्यावरती आक्षेप घेतले. चीन कसा गलवान खोऱ्यामध्ये घुसला आहे हे वरती तोंड करून सुद्धा बोलायला लागलेत की ज्या काँग्रेसच्या काळातच अक्साई चीनचा प्रचंड मोठा प्रदेश हा चीनच्या घशामध्ये गेला, चीनने आक्रमण केलेले भारताची भूमी चीनच्या ताब्यामध्ये खरी आहे पण ते तुमच्या काळातली आहे. नेहरूंच्या काळातली ही भूमी चीननी आपल्या घशाखाली घातलेली आहे तेव्हा त्याच्याबद्दल हे काहीच बोलत नाहीत. आज तुम्ही संसदेमध्ये जेव्हा वर तोंड करून विचारता की भारताची किती भागामध्ये चीन घुसल्या तर खरंच घुसलेल्या, पण ते सांगता येत नाही तसं अधिकृतरित्या, आणखी तुमच्याच काळात झालेलं पाप आहे.
जेव्हा की काँग्रेसनी ज्या पद्धतीने बोटचेपे धोरण ठेवलं, चीन चीननी तुमचा भाग गिळंकृत केला, चीनी हे सगळे कम्युनिस्ट चीनच्या आणि रशियाच्या तिथल्या कम्युनिस्ट पक्षाच्या प्रभावाखाली आणि त्यांच्या त्यांचे उपकृत त्यांचे मिंदे राहिलेले आहेत, त्यांचे पंटर राहिलेले आहेत. आणि ते आता प्रश्न असं विचारतात की गलवान खोऱ्यामध्ये काय झालेलं आहे. तिसरा मुद्दा, जसं आता तुम्ही ह्या बरं नेमकं सैन्यावरती हल्ले केलेत, हा अडचणीचा भाग आहे, लक्षात घ्या. राहुल गांधी बाकीचं काय काय खोटारडेपणा त्यांनी केला तिथं वेगळी गोष्ट, पण तुम्ही जेव्हा सैन्याच्या बाबतीमध्ये आता ही जी अग्निवीर योजना आहे मोठ्या प्रमाणात तरुणांना सैन्यामध्ये समाविष्ट करून घेणे, त्यांना जो काही मर्यादित कालावधी सैन्यामध्ये मिळतो त्याच्यानंतर त्यांना उलट इतर ठिकाणी सुरक्षा रक्षक किंवा कितीतरी अशा संधी बाहेर खुल्या होतात. एरवी सैन्यामध्ये भरतीची संख्या अतिशय थोडी आहे, त्या तुलनेमध्ये अग्निवीर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही तात्पुरते का होईना समाविष्ट करून घेता, त्याच्यातला काही जणांना नियमाप्रमाणे तुम्ही सैन्यामध्ये घेता, पण ज्यांना सैन्यामध्ये समाविष्ट करून घेतल्या गेलेलं नाही असे तीन वर्षाच्या कालखंडानंतर, तो काहीतरी कालखंड आहे, त्याच्यानंतर हे सगळे जवान ज्यांनी अग्निवीर म्हणून काम केलेलं आहे त्यांना इतर ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहे. म्हणजे एका ठिकाणी तुम्हाच्यासाठीचा तो कोर्स झाला समजा की तुम्हाला काहीतरी नंतर व्यवसाय काय व्यावसायिक पातळीवरती काम करायची बाहेर संधी आहे, शिवाय तुम्हाला पैसे आहेत, तुम्ही शहीद झाल्याच्या नंतर शहीदाचा दर्जा आहे, त्याला नुकसान भरपाई मिळते. खोटारडेपणा करून ह्यांनी बरं इतकंच थांबत नाहीये, तुम्ही नेमकं आमच्या सैन्यावरती हल्ले करतात, ही मानसिकता जी आहे ना ती देशविरोधी देशघातक आहे. म्हणजे सगळ्यात पहिले तुम्ही अग्निवीर योजनेला विरोध करून फार मोठ्या प्रमाणावरती आपल्या सैन्याचं एक खच्चीकरण करतायत. नंबर दोन गोष्ट, मी गलवान खोऱ्यात सांगितलं तेव्हा चीननी चीनच्या बाजूने हे सगळे बोलत राहिले आणि तुम्ही सगळं काय म्हणता येईल त्याला परत पुन्हा एकदा आपल्या सैन्याच्या मानसिकतेला खच्चीकरण करण्याचं काम केलं. तिसरा जो मुद्दा आता समोर येतोय, पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात खालिस्तानी अतिरेकी कारवाया वाढलेल्या आहेत. तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर काश्मीरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक असो, दंगे असो, हत्या असो, या सगळ्यांना आळा बसलेल्यानंतर आता आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे हे सगळे हल्लेखोर आहेत, ज्यांना भारताच्या लोकशाहीवरती हल्ला करायचा आहे, सुरक्षा व्यवस्थेवरती हल्ला करतायत, ते आता खालिस्तानच्या नावानं समोर आलेले आहेत. इथलं जे आम आदमी सरकार जे आहे त्याच्यावरती जो आमचा आक्षेप आहे तो त्याच्यामुळे, तो एखाद्या पक्षाचे म्हणून नाहीये. यांनी ज्या पद्धतीनं हे सगळे खालिस्तानी जे आहेत, हे सगळे अतिरेकी आहेत, हे सगळे जे आतंकवादी आहेत, हे सगळे जे जे देश विघातक शक्ती आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम केले जाते, हा तो आक्षेपाचा मुद्दा आहे.
म्हणजे तुम्हाला काश्मीरमधून मागं जावं लागलं. काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसाय आणि त्या सगळ्यातून सलग तीन वर्ष वारंवार हा मुद्दा आम्ही समोर ठेवतो, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि आता हे चौथं वर्ष आहे, सलग चौथं वर्ष आहे की ज्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तिथे पर्यटनाचा व्यवसाय फुलला. पर्यटनाचा व्यवसाय फुलल्याच्या नंतर व्यावसायिक पातळीवरती पैसे तिथे यायला लागल्याच्या नंतर त्याचा एक भाग असा झाला की हे सगळे दगड फेकणारे आणि बाकीचे सगळे स्टोन पेल्टर आणि ते, आणि तुम्ही ज्या कारवाया करत होता त्या सगळ्यांना आळा बसला. काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होते आहे हे पाहिल्याच्या नंतर ह्यांच्या पोटामध्ये आता दुखायला लागलेलं आहे आणि ह्यांनी काश्मीर बाजूला पडलं तर तुम्ही आता खालिस्तान पंजाबमध्ये कारवाया सुरू केलेल्या आहेत, ते कमी पडलं म्हणून की काय संसदेमध्ये घुसून तुम्ही गोंधळ सुरू केलेला आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आता त्यांनी ज्या पद्धतीने सैन्यावरती हल्ले केलेले आहेत ते तिकडे डीएमकेचे नेते सनातनवरती हल्ले करत असताना परत एकदा जे आतंकवादी आहेत वेगळं तमिळ राष्ट्र कसं पाहिजे आहे ह्या सगळ्या हालचाली, म्हणजे एका ठिकाणाहून शांतता प्रस्थापित होत असेल तर दुसऱ्या ठिकाणी मुद्दा म्हणून उकसायचं किंवा नक्षलवादी कारवायांना फार मोठ्या प्रमाणात आळा बसलेला आहे. अतिशय कडक अशी कारवाई केली जाते आहे. ह्या सगळ्यातून जे एक झटका या सगळ्या विभाजनवादी शक्तींना बसलेला आहे त्या आता तिथून झटका बसल्याच्या नंतर दुसऱ्या ठिकाणी सक्रिय होत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती ह्या राजकीय नेत्यांना हाताशी पकडून प्रत्यक्ष संसदेमध्ये घुसून धिंगाणे सुरू केलेले आहेत. राहुल गांधींचा खोटारडेपणा जो प्रत्यक्ष समोर आला, शहीद अजय कुमार यांच्या कुटुंबियांनी समोर येऊन स्पष्टपणे कबूल केलं, त्यांना लाख लाख धन्यवाद. त्यांचा खोटारडेपणा जनतेच्या न्यायालयामध्ये उघडा पडलेला आहे. आता त्यांच्यावरती काय कारवाई व्हायची, राहुल गांधींचे खासदारकी जाती नाही जाती, हे सगळे नंतरचे प्रश्न, त्याच्याशी सर्वसामान्य जनतेला काही देणं घेणं नाही. सामान्य भारतीय नागरिकांचा जो आपल्या सैन्यावरती विश्वास आहे, आपल्या सैन्याच्या कर्तृत्वाबद्दल त्यांना अभिमान आहे, गर्व आहे, तो सगळा कायम ठेवण्यासाठी शहीद अजय कुमार यांच्या घरचे लोक पुढे आले, त्यांनी स्पष्टपणे समोरील वस्तुस्थिती सांगितली, त्यांना धन्यवाद. ते सर्वसामान्य भारतीयांचं प्रतीक आहे की आपले भारतीय सगळे आपल्या देशावरती किती आणि कसे प्रेम करतात. हे सगळे जे राजकीय नेते आहेत, सुपारीबाज आहेत, हे बाहेरच्या फंडिंगवरून अशा पद्धतीच्या कारवाई करतात असा तर आम्ही आता आरोपच करतो आहोत. या अशा पद्धतीच्या देशविघातक कुठल्याच विधानांना, कुठल्याच कारवायांना कसल्याच पद्धतीनं थारा देऊ नका. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.